शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी VISION NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. VISION NEWS, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
सरकारी नोकरी लावण्याचे आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या ठगबाजास गुंडांविरोधी पथकाने जेरबंद करून केली उत्कृष्ट कामगिरी. फिर्यादी संकेत शिवाजी कोटकर यांनी पंचवटी पोलीस ठाणे येथे फिर्याद दिली की, 2023मध्ये आरोपी प्रकाश धोंडू कदम हे स्वतः महाराष्ट्र राज्यातील मंत्रालयातील मुख्य सचिव श्री भूषण गगराणी यांचे PA असल्याचे सांगून तसेच त्यांची मोठमोठ्या व्यक्तींची ओळख असल्याचे दाखवून फर्यादी संकेत शिवाजी कोटकर व साक्षीदार यांना सरकारी नोकरीला लावून देतो असे आमिष दाखवून त्यांच्याकडून वेळोवेळी रक्कम 71,50,000 रुपये घेऊन फसवणूक केली म्हणून पंचवटी पोलीस ठाणे येथे दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Team Vision News, Nashik.